नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गणेश माली Super Study Corner मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज जी आदिवासी विकास विभाग भरतीची जी परीक्षा झाली रिसर्च असिस्टंट आणि सिनियर ट्रायबल डेव्हलपमेंट ऑफिसरसाठी, तर बघा जे प्रश्न विचारण्यात आले होते ते कशा स्वरूपाचे होते ते आपण इथे पूर्णपणे पाहणार आहोत. पटापट लिंकला शेअर करा जेणेकरून बाकी स्टुडंट्स देखील आपल्यासोबत जॉईन होतील आणि आजच्या एक्झाममध्ये आलेले जे प्रश्न होते ते काय होते ते आपण सब्जेक्ट वाईज बघायला सुरुवात करूयात. चला पटापट सर्वांनी लिंकला शेअर करा. बघा सर्वात पहिले आपण बघूयात इंग्लिश ग्रामरचा जो पार्ट होता तो इंग्लिश ग्रामरचा पार्ट काय राहिलेला आहे. बघा I B P S पॅटर्ननुसार ही एक्झामिनेशन पार पडलेले विद्यार्थी मित्रांनो, आणि इंग्लिश ग्रामरमध्ये जे प्रश्न विचारण्यात आले होते ते कशा पद्धतीचे होते ते बघा. इथे पहिला जर आपण बघितलं तर एरर डिटेक्शनवर आधारित प्रश्न होते. I B P एसमध्ये बघा एरर डिटेक्शन जे आहे किंवा टी सी एसचा पार्ट बघितला तर मिसपेल्ट वगैरे तुम्हाला बघायला भेटतं. एरर डिटेक्शनवर जवळपास तीन क्वेश्चन्स या ठिकाणी दिले होते. त्याच्यानंतर बघा रीडिंग कॉम्प्रहेन्शन जे आहे I B P एसमध्ये रीडिंग कॉम्प्रहेन्शनवर मॅक्झिमम फोकस केला जातो विद्यार्थी मित्रांनो. आणि रीडिंग कॉम्प्रहेन्शनचा जर आपण विचार केला तर रीडिंग कॉम्प्रहेन्शनवर आठ प्रश्न होते. रीडिंग कॉम्प्रहेन्शनवर तुम्हाला आठ क्वेश्चन जे आहे ते विचारण्यात आले होते. त्याच्यानंतर बघाल तर तुम्हाला पॅराजंबल्सवर पाच क्वेश्चन्स होते. पॅराजंबल्स पाच क्वेश्चन्स अँड नेक्स्ट होतं या ठिकाणी वर्ड स्वॅपिंग जे आहे त्याच्यावर पाच क्वेश्चन्स होते. बघा word swapping I B P S पॅटर्ननुसार विचारलं जातं. तर आता हे जे प्रश्न होते हे I B P S पॅटर्ननुसार येतात विद्यार्थी मित्रांनो. ओके, चला तर आपण पहिले बघितलं आपण जो इंग्रजीचा पार्ट बघितला. बघा error detection, reading comprehension, parajumbles, word swapping यावर आधारित प्रश्न आलेले आहेत. आणखी बघा तुम्हाला जे प्रश्न याच्या पुढेही ज्या परीक्षा आहेत वी जे वीस तारखेचं, बावीस तेवीस तारखेला ज्या परीक्षा आहेत आणि पंचवीस तारखेला ज्या परीक्षा आहेत, सर्व पदांचे जे हॉल तिकीट्स आहेत ते हॉल तिकीट आलेले आहेत आता. आणि बघा येणाऱ्या कालामध्ये जे परीक्षा देणार आहेत विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही क्लोज टेस्टचाही सराव करा. त्याच्यामध्ये error detection, reading comprehension, parajumbles, word swapping करतायच, ठीक आहे. त्याचप्रमाणे बघा फ्रेजेस वगैरे तुम्हाला येणाऱ्या कालामध्ये विचारले जाऊ शकतात, क्लोज टेस्ट तुम्हाला येणाऱ्या कालामध्ये विचारले जाऊ शकतात, ठीक आहे. तर ते तुम्हाला तिथे करायचं आहे. चला आता इंग्लिश ग्रामर बघून झालं, आपण मराठी ग्रामरमध्ये विचारण्यात आलेले जे प्रश्न होते ते आपण कोणते होते ते बघूयात. मराठी व्याकरणावर विचारण्यात आलेले प्रश्न.
बघा मराठी व्याकरणामध्ये जे सिंग्युलर प्लुरलवाले जे पार्ट आहेत, अनेक वचन एक वचन वगैरे, त्याच्यावर प्रश्न विचारण्यात आले होते. एक वचन अनेक वचन त्यांच्यावर आपल्याला प्रश्न जे आहेत ते विचारण्यात आले होते. त्याच्यानंतर बघा उतारा, इथे देखील मराठीमध्ये देखील उतारा बघायला भेटलेला आहे. उतार्यावर जवळपास सहा ते सात क्वेश्चन जे होते ते उतार्यावर आधारित होते. शुद्ध शब्द जे आहेत, शुद्ध अशुद्ध शब्द त्यांच्यावर आधारित प्रश्न होते. त्याचप्रमाणे जो वाक्य दिलेत, वाक्यांमधील चुकीचा भाग जो आहे तो वाक्यांतील चुकीचा भाग ओळखा. बघा हे प्रश्न जे आहेत ते आपल्याला इथेही विचारण्यात आलेले आहेत. आणि मराठीमध्येही तुम्हाला बघा जे ग्रामरमध्ये प्रश्न विचारले, जसं की आपण टी सी एस पॅटर्नमध्ये बघतोय तर तिथे समास असेल, त्याचप्रमाणे प्रयोग असतील, यांच्यावर आधारित प्रश्न असतील, सिनोनिम्स, अँटोनिम्स, म्हणी वगैरे यांच्यावर आधारित प्रश्न होत आहेत. इथे थोडंसं चेंजेस आपल्याला बघायला भेटलेले आहेत. ठीक आहे, शुद्ध शब्द अशुद्ध शब्द यांच्यावर जवळपास आपल्याला तीन प्रश्न यांच्यावर आधारित बघायला भेटले आहेत. वाक्यातील चुकीचे घटक ओळखा याच्यावर जवळपास चार ते पाच प्रश्न यावर आधारित होते. आणि एक वचन अनेक वचनवर जवळपास तीन ते चार क्वेश्चन्स यावर दिले होते. पॅराजंबल्सवर आधारित प्रश्न होते. म्हणजे हे घटक इथे विचारण्यात आलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे बघा थोडंसं व्हॅरिएशन्स आपल्याला बघायला भेटत आहे, थोडंसं बदल जो आहे तो बदल बघायला भेटतो टी सी एस पॅटर्न आणि I B P S pattern मधला. तर हा फरक जो आहे तो फरक लक्षात घेऊन आपण तयारी जी आहे ती तयारी केली पाहिजे. ओके, चला आता बघा इतर ज्या टी सी एसच्या ज्या परीक्षा झाल्या विद्यार्थी मित्रांनो, टी सी एसच्या परीक्षेमध्ये प्रश्न आपल्याला मॅक्झिमम भेटले ते रिझनिंगचे भेटले, बरोबर. आता इथे बघा ज्या वेळेस I B P एसचा पार्ट असेल, I B P S दोन्हीचा समतोल साधण्याचा प्रयत्न करतोय. अंकगणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही विषयांचे प्रश्न जे आहेत ते पंचवीस प्रश्न जर असतील तर तिथे बारा तेरा बारा तेरा प्रश्न करण्याचा प्रयत्न जो आहे तो I B P एसचा नेहमी राहत असतोय आणि तोच पॅटर्न इथे देखील आपल्याला या ठिकाणी फॉलो होताना दिसतोय. ठीक आहे, अंकगणित आणि बुद्धिमत्तेचा जो भाग आहे त्याच्यामध्ये कुठले प्रश्न होते ते आता मी तुम्हाला सांगतो. बघा अंकगणित व बुद्धिमत्ता चाचणी, अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणीमध्ये जर प्रश्न बघाल, अंकगणितामध्ये बघा जे रेल्वे रेल्वेवर आधारित प्रश्न जे आहेत, त्याचप्रमाणे शेकडेवारी, जी पार्टनरशिप आहे पार्टनरशिपवर आधारित जे प्रश्न आहेत ते आपल्याला बघायला भेटले. रेशो अँड प्रपोर्शन म्हणजेच गुणोत्तर व प्रमाण, यावर आधारित प्रश्न आहेत. आणि प्रॉफिट अँड लॉस म्हणजे नफा व तोटा या घटकांवर प्रश्न. आणि जे जे विद्यार्थी माझं सेशन कधी बघितलं असेल विद्यार्थी मित्रांनो, नेहमी विद्यार्थी विचारायचे की कुठल्या घटकांवर प्रश्न येतील, आणि मी शॉर्टच्या माध्यमातूनही सांगितले आहे, माझ्या लाईव्ह सेशन्समध्येही सांगितलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता शेकडेवारी असेल, भागीदारी असेल, गुणोत्तर प्रमाण असेल, नफा व तोटा असेल, हेच घटक हेच टॉपिक जे आहे ते करून जा, हे मी तुम्हाला शुअर शॉर्ट सांगितलं होतं आणि त्याच्यावरच आधारित प्रश्न आपल्याला इथेही बघायला भेटलेले आहेत. ठीक आहे. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपण रिझनिंगचा जर भाग बघायला गेलो तर फोकस केलेला आहे पझल्सवर, कूट प्रश्न जे आहेत आणि ब्लड रिलेशन यांच्यावर आधारित जे प्रश्न आहेत ते तुम्हाला इथे विचारलेत. येणाऱ्या कालामध्ये ज्या ज्या परीक्षा होतील बघा विद्यार्थी मित्रांनो, सीटिंग अरेंजमेंट तुम्हाला करून जायचंच आहे. सीटिंग अरेंजमेंट, सिलॉजिझम, इनइक्वॅलिटी यावर आधारित तुम्हाला प्रश्न जे आहेत ते तुम्हाला येणाऱ्या जे ज्युनियर एज्युकेशन एक्सटेन्शन ऑफिसरची परीक्षा आहे, स्टॅटिस्टिकल असिस्टंटची परीक्षा आहे, सिनियर क्लर्कच्या परीक्षा आहेत, त्यांच्यामध्ये हे जे प्रश्न आहेत ते बघायला भेटू शकतात तुम्हाला. ओके, तर हे जे प्रश्न आहेत ते जरूर करून जा. आता आपण जी केचा जो भाग आहे तो जी के जी एसमध्ये कुठल्या घटकांवर प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते आपण बघायला सुरुवात करूयात. एकदा मी कमेंटकडे येतोय तुमच्या. Nikita Thakare, hall ticket download होत नाही. निकिता मॅम, माझा नंबर मी इथे शेअर करतोय, ते मी इथे तुम्ही लिहून घ्या आणि त्यावर तुम्ही संपर्क साधा, मी तुम्हाला हेल्प करेल. संकेत जी लेवल जी होती ए level easy to moderate level होते, जास्त काय डिफ डिफिकल्ट क्वेश्चन आले नव्हते. ठीक आहे. ज्यांना ज्यांना ॲडमिट कार्ड विषयी काही इश्यू असेल तर तुमचं नाव, तुमचं डिटेल्स, डेट ऑफ बर्थ मला या नंबरवर व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला हेल्प करेल त्याच्यामध्ये. ओके, चिंता करू नका. क्लिअर? ज्यांना ज्यांना ॲडमिट कार्ड दिस दिसत नाही आहेत त्यांनी. चला आता जी के जी एसचा जो भाग आहे तो आपण बघायला सुरुवात करूयात. जी के जी एसमध्ये कुठल्या घटकांवर प्रश्न जे आहेत ते विचारण्यात आले होते. बघा, चालू घडामोडी ज्या आहेत दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी ज्या आहेत त्यांच्यावर आधारित प्रश्न जे आहेत ते आपल्याला विचारण्यात आले होते. त्यामुळे बघा विद्यार्थी मित्रांनो, ही जी परीक्षा आहे या परीक्षेसाठी दोन हजार तेवीसची ही परीक्षा म्हणजे जी नोटिफिकेशन मानली जाते शेवटला आली होती. ठीक आहे, काही चेंजेस झाले. आता दोन हजार चोवीसमध्ये ही आदिवासी विकास विभाग भरतीचे नोटिफिकेशन आली आणि त्याच्यानुसार फॉर्म भरलेले विद्यार्थ्यांनी, तर त्यामुळे दोन हजार तेवीस चोवीस दोन्हींचे जे या ठिकाणी प्रश्न जे आहेत ते आपल्याला याच्यामध्ये बघायला भेटलेले आहेत. दोन हजार तेवीसच्या आधारावर, दोन हजार चोवीसच्या आधारावर दोन्ही वर्षाचे प्रश्न जे आहेत, म्हणजे थोडासा डीप स्टडी जो आहे तो असणं गरजेचं होतं. ओके, त्याचप्रमाणे बघा जे या ठिकाणी प्रश्न जे आहेत, निर्देशांक बघा तुम्हाला करून जाणं गरजेचं आहे.
निर्देशांक जे आहे ते त्यावर आधारित प्रश्न जो आहे तो आपल्याला विचारण्यात आल्याचं बघायला भेटलेलं आहे. आदिवासी विकास आदिवासी विभाग जे आहे त्याच्याशी संबंधित जवळपास पाच ते सहा प्रश्न जे आहेत ते आपल्याला विचारले जात आहेत, तर ते देखील तुम्ही करून जा. कारण बघा ज्या विभागाची भरती असते त्या विभागाबाबत नेहमीच प्रश्न विचारले जातात आणि त्यामुळे आदिवासी विभागासंबंधित तुम्हाला पाच ते सहा प्रश्न जे आहेत ते तुम्हाला येणारच होते. ठीक आहे, तर ते देखील करून जाणं खूप गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. आणखी जर आपण बघितलं तर बघा रे, जे ट्रेंडिंगमध्ये असलेले विषय जे आहेत बघा, रामसर दर्जा प्राप्त झालेले ठिकाणे जे आहेत, ठीक आहे, तर त्यावर आधारित एक प्रश्न होता, खालीलपैकी कोणता असं ठिकाण आहे जे ज्याला रामसर दर्जा प्राप्त झालेला नाहीये. ठीक आहे, तर रामसर दर्जा प्राप्त विभाग जे आहे ते तुम्हाला माहिती असणं, प्राप्त ठिकाणे जे आहे ते तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, याचसोबत बघा आता आणखी जे प्रश्न आहेत, बाल हक्क कामगार कलम जे आहेत बघा त्यावर आधारित प्रश्न विचारण्यात आला होता. बाल हक्क कामगार कलम यावर संबंधित प्रश्न होता. स्वयंघोषी प्राणी गट जो आहे तो ओळखा असाही प्रश्न होता. स्वयंपोषी स्वयंपोषी प्राणी, ठीक आहे, स्वयंपोषी प्राणी जे आहे त्यावर आधारित एक प्रश्न होता. माहितीचा अधिकार अधिनियम जे आहे त्याच्यावर एक प्रश्न होता की अध्यक्षाला पदावरून कोण दूर करतंय. ठीक आहे, तर माहितीचा अधिकार अधिनियम हे प्रश्न बघा रे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही टी सी एस पॅटर्नने परीक्षा द्या किंवा I B P S पॅटर्नने परीक्षा द्या, तुम्हाला माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच यावर तुमची कमांड असणं गरजेचं आहे. ठीक आहे, अध्यक्षांना पदावरून कोण दूर करतोय त्यावर प्रश्न होता, अध्यक्षांशी संबंधित प्रश्न तुम्हाला इथे विचारलेला आहे. ठीक आहे, आणखी कुठल्या कुठल्या घटना करून जाल बघा, तुम्हाला लोकसंख्येवर आधारित प्रश्न जे आहेत, जनगणनेवर आधारित प्रश्न जे आहेत, कलमांवर आधारित प्रश्न आहेत, राज्यघटनेवर आधारित प्रश्न आहेत, ठीक आहे, घटना दुरुस्त्यांवर आधारित प्रश्न आहेत, हे करून जायचं आहे. ठीक आहे, आता बघा रे आणखी काय दिलंय तर महाराष्ट्र लोकसेवा हक्क मुख्यालय कुठे आहे ते आपल्याला विचारलं आहे. हे जे आहे ते कुठे आहे? बघा आणखी बघा आदिवासी विभाग विभागाशी संबंधित जे प्रश्न आले होते, जसे की इथे बघा जी बिरसा मुंडा योजना आहे त्याशी अशी संबंधित प्रश्न, म्हणजे योजना तुम्हाला करून जाणंच आहे. आदिवासी भागात घरकुल रक्कम किती मिळते ते या ठिकाणी तुम्हाला बिरसा मुंडा योजनेवर प्रश्न जे आहे ते विचारलं होतं.
ठीक आहे, बिरसा मुंडा योजना जी आहे त्यावर संबंधित प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता. बघा हे सर्व जे प्रश्न आहेत हे प्रश्न आपल्याला आदिवासी विकास विभाग भरती परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न आहेत सर्व. ठीक आहे, आणि नक्कीच याचा फायदा जो आहे तो तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो होणार आहे. चला तर जे जे विद्यार्थी नवीन असतील आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला आताच सबस्क्राईब करा. आणि आपलं जे ॲप आहे विद्यार्थी मित्रांनो बघा Super Study Corner हे आपलं ॲप आहे, super study corner, super study corner app download करा. याच्यामध्ये बघा ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा अजूनही बाकी आहेत टेन पी डी एफ taste ज्या आहेत त्या फ्रीमध्ये दिलेल्या आहेत मी आदिवासी विकास विभाग भरतीसाठी कम्प्लिटली फ्री टेस्ट जे आहे ते तुम्हाला भेटणार आहे तिथे. तर हा ॲप जो आहे Super Study Corner हे ॲप डाउनलोड करा. या ॲपमध्ये तुम्हाला दहा फ्री मॉक टेस्ट भेटतील. ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या बघा आता बघा आज पंधरा तारीख आहे, उद्या सोळा तारखेलाही काहींच्या परीक्षा आहेत. इव्हन येणाऱ्या काळामध्ये बघा आपले वीस तारखेपासून वीस, एकवीस, बावीस आणि नंतर पंचवीस अशा तारखांना ज्या परीक्षा होणार आहेत त्या परीक्षेच्या तारखांसाठी बघा जे जे विद्यार्थी तयारी करत आहेत ज्या ज्या परीक्षांसाठी आपण सर्व टेस्ट ज्या आहेत त्या बघून जरूर जा. कारण बघा इथेच तुमचे दहा गुणिले शंभर केलं तर हजार प्रश्न जे आहेत ते हजार प्रश्न इथेच तयार होतील. आणि जे की एक्झाम ओरिएंटेड क्वेश्चन्स जे आहेत ते एक्झाम ओरिएंटेड कम्प्लीट क्वेश्चन्स असणार आहेत, हे देखील लक्षात ठेवा. कम्प्लिटली एक्झाम ओरिएंटेड क्वेश्चन्स तुम्हाला तिथे भेटतील. ओके, आणि बघा या ठिकाणी आदिवासी कायदे जे आहेत ते आदिवासी कायदे असतील, भारत देशातील तसेच राज्यातील ज्या आदिवासी योजना आहेत त्या योजना बघून जा. त्याचप्रमाणे देशातील जे आदिवासी क्रांतिकारक आहेत त्यांच्या संबंधित माहिती जी आहे ते देखील बघून घ्या. आणखी जर आपण म्हणाल तर आदिवासी प्राचीन इतिहास जो आहे त्याबाबतची माहिती असेल, भारतातील आदिवासी उत्सव कोणते कोणते आहेत ते देखील बघून जा. ठीक आहे, तर या ज्या गोष्टी आहेत या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, या तुम्हाला करून जायचंच आहे. तर बघा संपूर्ण माहिती जी जी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे, धन्यवाद. बघा माधवजी, आपण ही जी माहिती आहे ती शेअर केलेली आहे आणि त्याच अनुषंगाने जशी तुम्ही परीक्षा दिली, परीक्षेमध्ये जे प्रश्न विचारण्यात आले होते ते प्रश्न मी जसेच्या तसे सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा जे प्रयत्न आहे तो केलेला आहे. आणि असंच जे माहिती बघा तुमच्याकडे, तुम्ही जर परीक्षा देताय तुम्हाला जे आठवणारे प्रश्न असेल ते माझ्या व्हॉट्सअप नंबरवर eight nine eight three zero nine eight five six four six four या नंबरवर तुम्हाला शेअर करायचे, जेणेकरून बाकी विद्यार्थ्यांनाही आपण माहिती योग्य ती माहिती पोहोचू शकतो आणि रिअल एक्झाममध्ये आलेले प्रश्न काय होते ते मी त्यांच्यापर्यंत पोहोचू शकेल. ओके, सेशन एन्जॉय केलं असेल व्हिडिओला लाईक करा, Super Study Corner ॲप आजच आणि आत्ताच डाउनलोड करा, कारण बघा परीक्षेसाठी कमी दिवस आहेत. आता सोळा तारखेला उद्याची काहींची परीक्षा आहे, ठीक आहे, त्यानंतर वीस, एकवीस, बावीस आणि पंचवीस अशा तारखांना परीक्षा आहेत. तर दहा पी डी एफ टेस्ट ज्या आहेत त्या रीड जरूर करून जा, जेणेकरून हजार प्रश्नांची तयारी तुमची होईल आणि पूर्ण एक्सप्लेनेशनही तिथे पूर्णपणे भेटून जाणार आहे. ओके, सर्व सब्जेक्टची माहिती आपण दिलेली आहे.
ठीक आहे. Bilingual, yes Ashwini ma'am, bilingual paper विचारला जातोय आणि मराठीमध्ये काय काय विचारलं गेलं होतं, इंग्लिशमध्ये काय काय विचारलं आलं होतं ते देखील बघून घ्या. उतारा, शुद्ध अशुद्ध शब्द, वाक्यातील चुकीचा भाग ओळखा, अ, अनेक वचन, एक वचन. अ, इंग्लिशमध्ये error detection, reading comprehension, parajumbles, word swapping या गोष्टी विचारण्यात आलेल्या आहेत. बघा तुम्हाला येणाऱ्या कालामध्ये तुम्हाला क्लोज टेस्टची तयारी करायची आहे. फ्रेजेस जे आहेत, फ्रेजेस, इडियम्स अँड फ्रेजेस जे आहेत तेही तुम्ही करून जा. ठीक आहे. आणि सिनोनिम अँटोनिम जे आहे, जे वोकॅब्स जे आहे तेही तुमचं स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. कारण बघा पॅसेजमध्ये जे प्रश्न विचारले जातात त्याच्यामध्ये तुम्हाला रीडिंग कॉम्प्रिहेन्शनमध्ये सिनोनिम अँटोनिम भेटून जाईल, तर तेही करून जायचं आहे. ओके, चला, अ, व्हिडिओला लाईक जरूर करा आणि आपला ॲप डाउनलोड करून प्रॅक्टिस करत राहा. येणाऱ्या कालामध्ये ज्या ज्या परीक्षा होतील त्यांच्यासाठी बेस्ट असं कंटेंट जो आहे तो आपल्या चॅनलवर, Super Study Cornerवर, अ, चॅनलमध्येही आपण सेशन्स घेत राहू. आणि ज्या पी डी एफ्स असतील, नोट्स असतील, काही टेस्ट सिरीज असतील, मग त्या फ्री असतील किंवा बघा प्रॅक्टिस टेस्ट असतील, त्या सर्व आपल्या ॲपमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. थांबूया तिथेच. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.